सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आज एक आनंदाची बातमी तर आता पाच वस्तू तुम्हा सर्वांना इथं मिळणार आहे गहू तांदूळसोबत पाच वस्तू रेशन कार्ड धारकांना इथं मिळणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून जे की मोफत तुम्हाला पाच वस्तू इथं मिळणार आहे तर यामध्ये कोणकोणत्या वस्तूत कोणाला मिळणार आहे कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे सर्व रेशन कार्डधारकांना थेट जे की पाच वस्तू इथे मिळणार आहे लाईव जे की यामध्ये तांदूळ आणि गहूसह पाच वस्तू तुम्हाला अगदी मोफत इथं मिळणार आहे कोणत्या जिल्ह्यात योजना सुरू झालेल्या आहेत कोणताला यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे कोणकोणते कागदपत्र लागणार आहे कोण पात्र आहे अपात्र हे पाहण्यासाठी व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार तर आता यामध्ये जे आहे या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळणे तर यामध्ये पिवळे किंवा केशरी किंवा अंत्योदय जे काही कार्ड आहे हे तुमच्याकडे असेल तर तर आता यामध्ये तुमच्याकडे पांढरे जे की रेशन कार्ड असेल तर बहुतेक ठिकाणी इथं लागू नाही आहे तर यामध्ये तुमच्या इकडे पिवळे काय आहे पिवळे कार्ड असेल तर हे त्यांसाठी गुड न्यूज आहे ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल केशरी रेशन कार्ड असेल तर आता जे की पिवळे रेशन कार्ड जर असेल तुमच्याकडे तर केशरी अंतोदय तर यांसाठी खुशखबर आहे तर आता हा जो लाभ आहे ते कशा पद्धतीने मिळणार आहे रेशन दुकानावर नाव आधीच तुमचे नोंदणी म्हणजे जे की तुम्हाला तांदूळ मिळते त्याबरोबरच तुम्हाला तिथं मिळणार आहे रेशन घेताना मोफत वस्तू तुम्हाला इथं वस्तू मिळणार आहे किती वस्तू मिळणार आहे पाच वस्तू मिळणार आहे कुठेही टोकन घेण्याची आवश्यकता नाही पैसे देण्याची काही गरज नाही आहे तर आता यामध्ये जे की एक जानेवारी कधी एक जानेवारी जानेवारीपासून जे आहे इथं पाच वस्तूचं वाटप इथं होणार आहे रेशन कार्ड अतिरिक्त व वस्तू तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक महिन्याला वाटप इथं होणार का त्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स येतील की हा जो वाटप आहे दर महिन्याला इथं सुरू राहणार का तर तो त्याच्या जी आरनुसार इथं राहणार आहे कौन तर आता यामध्ये गहू तांदूळसोबत पाच वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे तर आता यामध्ये सर्वप्रथम जे की रेशन कार्ड मोफत पाच वस्तू योजना ही महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत अंमलबजावणी इथं करण्यात आलेली आहे तर आता सदर योजना जी आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस कधीपासून दोन हजार सव्वीस एक जानेवारीपासून इथं नियमितपणे वाटप वस्तूचा इथं होणार आहे जे की पाच वस्तू तुम्हाला मिळणार आहे तर आता हे जे पाच वस्तू आहे ती तुम्ही इथं लाईव्ह चेक करू शकता की हे पाच वस्तू आहे नेमक्या पाच वस्तू कोणत्या मोफत तुम्हाला मिळणार आहे यामध्ये पहिलं जे आहे गहू आणि तांदूळ काय आहे गहू दुसरा जे आहे तांदूळ तांदूळसह तुम्हाला जिके वस्तु रहे। तर पहले जे काही वस्तू इथं मिळणार आहे तर त्यामध्ये सर्वप्रथम पहिली जी वस्तू यामध्ये तुम्हाला मिळणार आहे साखर काय मिळणार आहे साखर जे की तुम्हाला यामध्ये साखर एक वस्तू यामध्ये मिळणार आहे दुसरं जे यामध्ये डाळ काय आहे डाळ पहिलं जे आहे साखर दुसरं झालं आपलं डाळ तिसरं झालं खाद्यतेल काय झालं खाद्य तेल तुम्हाला इथं मिळणार आहे त्यानंतर इथं रवा मिळणार आहे पोहे मिळणार आहे तर हे जे काही आहे हे तुम्हाला त्याचा एक बॉक्सच आल्यावाने येणार आहे त्यानंतर स्व स्वच्छतेसाठी साबण वगैरे हो तुम्हाला इथं देण्यात येणार आहे तर आता हे जे वस्तू आहे किती वस्तू बघितलेल्या आपण चार वस्तू हे चार जे की सॉरी पाच वस्तू आहे यामध्ये पाच वस्तू तुम्हाला मिळणार आहे तर यामध्ये डाळ साखर तर ह्या पाचही वस्तू अगदी तुम्हाला मोफत जे की रेशन कार्डच्या दुकानामध्ये इथं मिळणार आहे है, तर आता हे कोणत्या जिल्ह्यांमध्ये उपलब्ध आहे तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये आठवडाभर लागेल कधी कधी महिनासुद्धा लागू शकते जे की हे तुमच्या जिल्ह्यांमध्ये योजना येण्याकरिता तर याचा वाटप कसा होणार आहे का आहे याचा वाटप जे आहे यामध्ये कसा होणार आहे जवळचे रेशन दुकानामध्ये तुम्हाला मिळेल जसं की तुम्ही राशन घेताना थम वगैरे लावता त्याच पद्धतीने काहीतरी असं जे काही ऑप्शन इथं येणार आहे अर्ज करावा लागतो का यासाठी बऱ्याच जणांचे कमेंट्स येतील की आता यासाठी अर्ज करावा लागतो का तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा इथं अर्ज करण्याची आवश्यकता नाही तुम्ही जे काही राशन जर घेत असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे तर आता हे जी योजना आहे ते या जिल्ह्यांमध्ये सुरू मुंबई शहर मुंबई उपनगर ठाणे पालघर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग अर्ज जे आहे म्हणजे या जिल्ह्यांमध्ये अर्ज करण्याची आवश्यकता नाही कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे त्यानंतर इथं आपण जे काही जिल्हे बघितलेले आहे त्यानंतर जे इथे आपलं यामध्ये पुणे विभाग कोणता येते पुणे विभाग यामध्ये पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्यानंतर नाशिक विभाग यामध्ये नाशिक जळगाव धुळे नंदुरबार जळगाव अहमदनगर छत्रपती संभाजीनगर विभागमधील छत्रपती संभाजीनगर त्यानंतर जालना बीड परभणी हिंगोली नांदेड लातूर धाराशिव अमरावती विभागामधील अमरावती त्यानंतर इथं अमरावती अकोला बुलढाणा वाशिम यवतमाळ नागपूर वर्धा चंद्रपूर गडचिरोली त्यानंतर ज्यातलं गोंदिया तर साखर डाळ खाद्यतेल रवा पोहे चणाडाळ साबण साहित्य इत्यादी जे काही पाच वस्तू आहे जे की तुम्हाला इथं मिळणार आहे तर आता ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये याला एक महिना लागू शकतो किंवा पंधरा दिवस तर असं नाही की बा याच महिन्यांमध्ये तुम्हाला मिळणार आहे तर ही जी योजना आहे ते टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यात जमा होणार आहे म्हणजे सर्व जिल्ह्यात मिळणार आहे कोणाला पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे कोणाला दुसऱ्या आठवड्यामध्ये तर तुम्हाला जे आहे हे इत्यादी डॉक्युमेंट्स तुमच्याकडे त्याचप्रमाणे यासाठी तुम्ही कोणत्याच प्रकारचा अर्ज करायचा नाही आहे सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे तर टप्प्याटप्प्याने तुमच्या जिल्ह्यात रोल आऊट होईल म्हणजे लागू होणार आहे